दिवस तिसरा.
तर पालखीचा पहिला झेंडा निघाला आणि आता पालखी निघत आहे. तर साईराम मंडळी, तर आमच्या इथले एक अजून एक पालखी होती, त्याच्यामधले मित्र भेटलेले माझे, तर ते पण त्यांच्या पालखीच्या बद्दल सांगत होते तुम्हाला. आणि त्यांच्यासोबत एक आहे ना श्वान चालतोय, तर तुम्हाला दाखवतो तो श्वान. पहिले याच्याशी बोलून घ्या.
सायराम मंडळी, काय काय करणार? बघा, आमच्यासोबत एक चालतोय आमचा पार्टनर.
ध्यास तुझाच वास, राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी.
तर साईराम मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय बाबांच्या मंदिरामध्ये, तुम्हाला दाखवतो तो मंदिर.
तर बाबांचं मंदिर तुम्हाला दाखवतो, कारण की आज गुरुवार आहे, तर बाबांचं आज दर्शन करूया. तर चला दाखवू बाबांचं मंदिर.
हां, तर तुम्हाला समजलंच असेल की कुठला मंदिर आहे हा.
तर साईराम भावांना, आता आम्ही पोहोचले पीर बाबा दर्गा आहे बघा, दिसला का? आम्ही मगातपासून चालतो चालतो तर खूप थकलेलो आम्ही. आणि पालखीवाल्यांना एक सांगणं आहे की बघा गाड्या एकदम स्पीडमध्ये जात आहेत, तर कृपया करून त्यांनी ना बघून चालावे. हे बघा पीर बाबा दर्गा तुम्हाला मी दाखवतो आता आतमधलं पूर्ण. आमच्या नाश्त्याच्या स्पॉटचं ते बघा समोरच आहे, आमची गाडी लागली.
नाश्त्याला काय ते पण बघू आपण आता. तर आपण पहिले पीरबाबा बाबांचं दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊ आपण बघायला तिथं.
बघू शकता आता पीर बाबा दर्ग्याजवळ आम्ही पोहोचलेलो आहे.
साईराम साईराम. तर आपण आता पीर बाबा दर्ग्यावर.
जय साईनाथ, जय साईनाथ. तर बघू शकता आम्ही पीर बाबा जवळ आहे. जय मंडळी साईराम. आणि मी आता चाललो आहो आपला आमच्या नाश्त्याच्या तिकडं, तिकडं गाडी लागली, तर नाश्ता करतो आणि मग नंतर पुढचा प्रवास आम्ही चालू करतो. तर साईराम आपला नाश्ता सुरूच आहे अजून पण, नाश्ता धंदा अजून जाम पाठी आहे. बघू शकता नाश्ता काय असेल काय नाही ते. तर साईराम मिसल पाव आहे बरोबर. तर ओम साईराम. मगातपासून चालता चालताना आता आम्हाला हॉल भेटला आमचा. बघू शकता तुम्हाला हॉल दाखवतो. हा दुपारचा हॉल्ट आहे. तर साईराम आम्ही हॉल्टवर आता मी जेवतो बिवतो मस्त आणि मग पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आता मी जाम थकलेलो आहे, दाखवतो तुम्हाला पूर्ण.
तर इथं बघू शकता आपला भाऊ बघा कसा चालतोय,
जय साईनाथ.
बघितलं.
तर साईराम आता आम्ही जेवतोय, दुपारच्या हॉल्टवर पोहोचलेलो. बघा जेवतो आम्ही सगळेजण. तर साईराम दुपारच्या हॉल्टवरून पालखी निघालेली आहे, पुढे गेली, तुम्हाला दाखवू शकतो पूर्ण.
ब्लॉग काढणार.
तर साईराम भावानो, दुपारपासून चालतोय, दुपारपासून. तर आता पोचलोय मी हॉल्टवर. अजून मागचा झेंडा बाकी आहे, तर अजून बाकी आहे. तर हे बघा, हे मला माझ्या चिडलेत का हे लोक. हे बघा, आमचा हॉल्ट इथं आहे, इथं सगळे झोपलेले आहेत. हे बघा, आमचा इथं आहे. तर साईराम पोचलेलो मी हॉल्टवर, आता जेवतो वगैरे, तुम्हाला दाखवतो मग पूर्ण. तर साईराम जेवण वगैरे झालं, तर सगळे पब्लिक झोपलेले आहे, तुम्हाला दाखवतो. चला मग आता कंटिन्यू राहा. बघा तिथं पण झोपले.